नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे अपंग कर्ज योजनाबद्दल, ज्यामध्ये अपंगांना पाच लाखापर्यंत कर्ज मिळतं. त्यासाठी आपल्याला प्रोसेस काय करावं लागेल आणि कोणत्या कशासाठी आपल्याला हे पाच लाख कर्ज वगैरे सरकार देतं, तर ह्या गोष्टी आपण पाहतोय मित्रांनो. तर सुरू करूया. हे बघा, आपण हे ओपन केलेलं आहे महाराष्ट्र राज्य अपंग वित्त व विकास महामंडळ. यामधून यावरती आपण क्लिक करतोय पहिल्या याच्यावरती. इथे योजना आणि सुविधा, इथे गेल्यानंतर केंद्र शासनाच्या योजनेवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता केंद्र शासनाच्या योजनेवरती आपण जेव्हा क्लिक करतो तर इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कर्ज योजना दिसतील मित्रांनो. तर त्या पाहून व्यवस्थित पाहून घ्या काय कर्ज योजना आहेत त्या, तुम्हाला मी एकदम डिटेलमध्ये सांगतो. पहिला आहे व्यवसाय वाहतूक व्यवसायासाठी वाहन कर्ज योजना. सेकंड नंबरचा आहे मित्रांनो महिला समृद्धी योजना. त्यानंतर खाली सूक्ष्म पत पुरवठा योजना. मित्रांनो यानंतर आहे शैक्षणिक कर्ज योजना, युवा स्वावलंबन योजना, मानसिक विकलांग आणि जे सेरेब्रल पाल्सी असतील त्यांच्यासाठी पण योजना आहे स्वयं स्वयंरोजगार योजना म्हणून. यामध्ये मतिमंद व्यक्तींच्या पालकांच्या संस्थासाठी आर्थिक सहाय्य योजना आहे. दिव्यांग शेतकऱ्यांसाठी कृषी संजीवनी योजना आहे. असिस्टंट म्हणजे ई डी आय पी योजना आहे आणि जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र, या अशा सगळ्या योजना आहेत मित्रांनो, बरोबर. तर यामध्ये आपण सुरू पाहूया की हे डाउनलोड्समध्ये आपल्याला व्यवस्थित सर्व योजना ज्या आहेत त्या योजनाची माहिती आपल्याला भेटते. पाच लाखापर्यंत व्यवसायासाठी कर्ज योजना आहे. रुपये पन्नास हजारापर्यंतच्या व्यवसायासाठी वैयक्तिक कर्ज योजना आहे. शैक्षणिक कर्ज योजना आहे. सूक्ष्म पतपुरवठा कर्ज योजना आहे आणि माहितीपत्रक. तर मी माहितीपत्रकवरती क्लिक करतोय म्हणजे तुम्हाला पूर्ण जी माहिती आहे डिटेलमध्ये आपल्याला भेटेल. तर इथे बघा, इथे दिव्यांग स्वावलंबन कर्ज योजना, यामध्ये आपल्याला पन्नास हजार ते पाच लाखापर्यंत कर्ज भेटतं. त्याचा परतफेडीचा कालावधी असतो मित्रांनो पाच वर्ष. आणि यासाठी डॉक्युमेंट्स काय काय लागतील ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, पहिला आहे पंधरा वर्ष पंधरा वर्ष कमीत कमी तो रहिवासी महाराष्ट्राचा असावा, म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट लागेल त्यांना. त्यानंतर वयाचा दाखला लागेल मित्रांनो, त्यासोबत शाळा सोडल्याचा दाखला, एच एस सी बोर्ड प्रमाणपत्र, यापैकी काही पण एक तुम्ही जोडू शकता. त्यानंतर तीन नंबरचा आहे, जसं की तुम्ही अपंग आहात तर अपंगासाठी जे यू डी आय डी प्रमाणपत्र असतं किंवा जे दाखला असतो डिसॅबिलिटी सर्टिफिकेट, तर ह्या दोन्ही दोन्ही गोष्टी लागतील तुम्हाला तिथे. चार नंबरचा आहे बघा, चार नंबरचा आहे तीन पासपोर्ट साईज फोटो आणि एक पूर्ण आकाराचा फोटो. आता पासपोर्ट साईज फोटो का लागणार आहेत मित्रांनो, आणि एक पूर्ण आकाराचा म्हणजे तुम्ही दिव्यांग असलं याचं त्यांना फोटो दिसेल त्या फोटोमध्ये, बरोबर. यानंतर आहे निवडणूक आयोग आयोगाचे ओळखपत्र म्हणजे मतदान कार्ड आपण देऊ शकतो किंवा पॅन कार्ड. या पॅन कार्ड, मतदान कार्ड आणि समाज कल्याण दिव्यांग ओळखपत्र या तिन्हीपैकी एक गोष्ट तुम्हाला लागेल कंपल्सरी. जातीचे प्रा प्रमाणपत्र अनिवार्य नाहीये, जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही देऊ शकता. सात नंबरचा आहे व्यवसायाच्या जागेच्या उपलब्धते उपलब्धतेचा पुरावा म्हणजे आठ किंवा सिटी सर्वे किंवा भाडेपावती या गोष्टी लागतील. आणि जागाधारकांचे नोटरी केलेले भाडेकरार शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लागेल, बरोबर. यानंतर आहे कुठल्याही बँकेचा तसेच वित्तीय संस्थेचा थकबाकीदार नसल्याबद्दल शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर नोटरी केलेले प्रतिज्ञापत्र हे पण लागणार आहे तुम्हाला. जर तुम्ही वाहन कर्ज घेताय, वाहन कर्जाबाबत वाहन परवाना धारकाचे पूर्ण कर्जफेड होईपर्यंत व्यवसायास मदत करण्याचे किंवा वाहन चालवण्याचे शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर काय लागणार आहे मित्रांनो, नोटरी केलेले प्रतिज्ञापत्र. आता तुम्ही विचार करा की जर आपण अपंगासाठी अर्ज करतोय तर आपल्याला स्वतःला वाहन चालवता येणार नाहीये, त्यासाठी जो ज्याला आपण वाहन चालवण्यासाठी ठेवणार आहोत ड्रायव्हर म्हणून किंवा तुमच्या पाहुण्यातला असेल वगैरे त्यांचं, तर त्यांचं एक प्रमाणपत्र लागेल किंवा त्यांचा एक दाखला लागेल की मी पूर्ण वाहनाचं कर्ज फेडेपर्यंत यांच्यासोबत मदत करेल, यांना वाहन चालवण्यासाठी त्यांच्याकडे राहील. जर आपण एखाद्या दुसऱ्या व्यवसायासाठी कर्ज घ्यायचा प्लॅन करतोय तर दहा नंबरचा पॉईंट पहा की व्यवसायाचे कोटेशन म्हणजे मालाचे सविस्तर दरपत्रक म्हणजे काय कोटेशन लागणार आहे. अकरा नंबरचा आहे व्यवसायाबाबत प्रकल्प अहवाल लागेल मित्रांनो. व्यवसायाबाबत प्रकल्प अहवाल म्हणजे प्रोजेक्ट रिपोर्ट असतो तो तुम्हाला लागणार आहे. जर तुम्ही शेतीसाठी कर्ज घेताय तर शेतीसाठी तुम्हाला सातबारा आणि आठ उतारा असणं गरजेचं आहे. आणि जर महिला असतील, महिलांचं लग्न झालेलं असेल तर विवाह नोंदणी दाखला म्हणजे मॅरेज सर्टिफिकेट लागणार आहे त्यामध्ये. आणि पशुपालन व्यवसायासाठी जर तुम्ही हे कर्ज घ्यायचा प्रयत्न करताय तर तुम्हाला पशुवैद्यकीय सेवा हे उपलब्ध जवळ उपलब्ध असल्याचा दाखला सादर करावा लागेल. आणि कर्ज प्रकरणाबाबत शासकीय कर्मचारी जामीनदाराची कागदपत्रे लागणार आहेत, बरोबर. सरकारी कर्मचारी जे असतील त्यांची जामीनदाराची कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत, बरोबर. आता बघा जामीनदाराच्या अटी काय आहेत. कर्ज वितरणासाठी जामीनदारांच्या अटी: शासकीय निमशासकीय जामीनदाराच्या कार्यालयातील आहरण अधिकारी यांच्या हमीपत्रासह सादर करावे किंवा कर्ज रकमेएवढे मूल्यांकन असलेली स्थावर जंगम मालमत्ता, शेतजमीन, व्यापारी गाळा, भूखंड महामंडळाकडे तारण ठेवणे आवश्यक आहे. आणि महामंडळाकडून वेळोवेळी विहित केल्या जाणाऱ्या अटी व शर्ती ह्या मान्य असायला पाहिजेत, बरोबर. ह्या गोष्टी झाल्या. आपल्याला कागदपत्र काय लागणार आहेत, बरोबर.
यानंतर इथे बघा, महिलांसाठी एक टक्के सूट आहे N H F D C या योजनेतून. तर अशा प्रकारे तुम्ही पन्नास हजार ते पाच लाखापर्यंत कर्ज यासाठी अर्ज करू शकता. आणि हा अर्ज कुठे करायचा आहे? महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ हे प्रत्येक जिल्ह्यात त्याचं एक ऑफिस असतं, त्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्हाला तो अर्ज करायचा आहे मित्रांनो, बरोबर. आणि या अर्जासाठी काही जर हेल्प लागली तर तुम्ही बिंदास्त Sonai Enterprises चॅनलला जो नंबर देणार आहे मी त्या नंबरवरती मेसेज करू शकता. तुम्हाला या सर्व कागदपत्राची पूर्तता करून तुम्हाला या अर्जासाठीही खूप जास्त मदत केली जाईल. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या पण ऑनलाईन सर्व्हिसेस असतात त्यासाठी आपण तुम्हाला मदत करू शकतो. शेतकऱ्यांसाठी असू द्या, बिझनेस जे व्यवसाय करतात त्यांच्यासाठी असू द्या, विद्यार्थ्यांसाठी असू द्या, तुम्हाला कुठे जायची गरज नाही आहे. तुम्ही घरी बसल्या बसल्या तुम्ही कॉल करून माझ्याकडे ज्या सर्व्हिसेस आहेत त्या सर्व्हिसचा लाभ घेऊ शकता आणि तुम्हाला एकदम म कमी पैशामध्ये किंवा जास्त जो खर्च लागतोय तो जास्त खर्च लागणार नाही आहे, कमी पैशामध्ये तुम्हाला या सर्व्हिसेस दिल्या जातील. धन्यवाद मित्रांनो.